नगरपालिका विकास निधीच्या अंतर्गत या ठिकाणी नागेश्वर महादेव मंदिराला कोटी रुपयाच्या वर, जवळपास कोटीच्या वरती एक निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. वेगवेगळ्या प्रकारची कामं या निधीमधून केली जात आहेत. त्यापैकी एक काम आज टायलिंगचं काम चालू आहे, ज्यामध्ये निकृष्ट दर्जाची, म्हणजे एक प्रकारे ज्याला साध्या भाषेमध्ये घेसू असा हा प्रकार म्हटला जातो, म्हणजे जेणेकरून जशी मातीच एक प्रकारे अशा रीतीचा वापर या टाईल बसवण्यासाठी चालू आहे. मागे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने एका गटाचं काम चालू असताना आम्ही त्याच्यावर विषय घेतला होता आणि तिथे अशाच प्रकारची निकृष्ट दर्जाची रेती वापरली जात होती. सी ओ त्याच्यामध्ये लक्ष घालायला तयार नव्हते. म्हणजे एक गटरचं काम असो किंवा मागे अभ्यासिकांचं काम झालं ते निकृष्ट दर्जाचं, म्हणजे विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचं काम असो, म्हणजे शैक्षणिक दर्जाचं काम असो किंवा आरोग्याच्या कामाचा असो किंवा श्रद्धेचा भाग असो, कोणत्याही ठिकाणी म्हणजे धार्मिक असो, शैक्षणिक असो, आरोग्याचा असो, प्रत्येक ठिकाणी ठेकेदार एकच प्रकारचा असतो, नाव एकच असतं आणि कामाचा दर्जा निकृष्ट असतो. म्हणजे याच्यामध्ये कुठे पाणी मुरत आहे तर थेट सी ओ पासून तर खालच्या त्यांच्या इंजिनियरपर्यंत कामावरती भेटी द्यायला तयार नाही, कोणते अधिकारी यायला तयार नाही. वरणगावमध्ये वेगवेगळ्या समस्या उद्भवतात, त्या ठिकाणी ते यायला तयार नाही. ठेकेदारांचं उत्तमरित्या पालनपोषण केलं जात आहे का, अशी लोक जनमानसामध्ये ही चर्चा चालू आहे. आणि या कामाविषयी जर तक्रारी दिल्या तर तात्पुरत्या स्वरूपाचं त्या काम बंद करून लागले त्याच्यावर थोड्याफार प्रमाणामध्ये बदल केला जातो, मात्र नवीन कामामध्ये परत जैसे ते असतं. या अनुषंगाने आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने कलेक्टर साहेबांकडे आणि डायरेक्ट थेट नगरविकास खात्यापर्यंत मंत्री महोदयांना एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही तक्रारी देणार आहोत. आणि सी ओ पासून तर सर्व याच्यामध्ये या भ्रष्टाचारामध्ये जे जे सहभागी असतील ठेकेदारावर सुद्धा कारवाई झालीच पाहिजे. या अनुषंगाने आम्ही आमचं पुढचं पाऊल उचलणार आहे. आपण पाहू शकतात अशा प्रकारची रेती या कामावरती वापरली जाते. म्हणजे तुम्ही कोणत्या भावनेने लोकांच्या पैशांशी खेळताय, लोकांच्या श्रद्धेशी खेळताय, लोकांच्या आरोग्याशी खेळताय, लोकांच्या शैक्षणिक दर्जाशी खेळताय आणि लोकांच्या टॅक्समधून येणारा पैसा हा तुमच्या घरातून येणारा पैसा नाही, याचा भान तरी अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी ठेवावं असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
त्यामध्ये वरणगाव शहर व परिसरातील सर्व नागरिकांचं श्रद्धास्थान असलेल्या नागेश्वर महादेव मंदिरावरती या ठिकाणी टाईल बसवण्याचं काम सुरू आहे. टाईल बसवत असताना रेती वापरली पाहिजे, तर रेती न वापरता त्या ठिकाणी वीट भट्ट्यावर वापरल्या जाणारी निकृष्ट दर्जाची अशी हे माती मिश्रित घिसू वापरली जाते. नगरपालिका प्रशासनाचं स्पष्ट याकडे दुर्लक्ष आहे. वरणगाव शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून होणारे कामं फक्त ठेकेदारांना पोचण्यासाठी सुरू आहे.
व शासनाच्या पैशाचा उधळपट्टी सुरू आहे. आम्ही ह्या कामाची माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करणार आहोत. तसेच म- नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रांत साहेब यांना सुद्धा हा विषय आम्ही त्यांच्या कानावर घालणार आहोत. मागे सुद्धा गटारीचं काम सुरू होतं, त्या ठिकाणी विटा असतील, रेती असेल, निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरलं जात आहे, पाईप फुटलेले वापरले जात आहे. नगरपालिकेच्या नाकावर टिचून या ठिकाणी हे कामं केले जात आहे. नगरपालिकेच्या बांधकाम विभागातील कोणतेही कर्मचारी या ठिकाणी कामावर प्रत्यक्ष पाहणी करत नाही. त्याच्यानंतर बांधकाम अभियंता हे वरणगाव शहरामध्ये कधी येतात आणि बांधकामांची पाहणी कधी करतात हे आजपर्यंत सुद्धा आम्हाला दिसलेलं नाही. फक्त ऑफिसमध्ये येतात, प्रोसेस मेंटेन करतात, त्यांची त्यांची ते ड्युटी करून निघून जातात. मुख्याधिकारी सुद्धा बांधकामावर पाहायला जायला तयार नाही. शासनाच्या पैशाचा या ठिकाणी चुराडा होतोय आणि नागरिकांच्या भावनांशी खेळ केला जातोय. एका मंदिराच्या कामावर अशा पद्धतीची जरी रेती वापरत असतील तर बाकी वरणगाव शहरातील कामांचं काय? फक्त कामं करायचे, बिलं काढायचे आणि एका सहा महिन्यामध्ये ते कामं खराब होत आहे. माझी मुख्याधिकारी व प्रशा आपल्या प्रांत साहेबांना विनंती आहे की आपण या बांधकामावर लक्ष द्यावं. अशा ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करा जे वारंवार खराब मटेरियल वापरतात आणि ते कामं केल्याच्या नंतर लगेच ते खराब होऊन जातात. आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना सुद्धा भेटून या विषयाची लेखी तक्रार करणार आहोत. धन्यवाद.